गावात पाण्याची 12 गाड्या बोंब, मग लेआऊटला पाणी द्यायचे सांगते कोण? गावातील अर्धवट काम सोडून ठेकेदार निघाला लेआउटमध्ये पाईपलाईन टाकण्यासाठी. पवनार येथे जलजीवन मिशन अंतर्गत गावातील प्रत्येक घरी शुद्ध पाणी पोहोचविण्याच्या उद्देशाने कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. मात्र गावातील अर्धवट काम सोडून मागील एक वर्षापासून गायब झालेला ठेकेदार केलेल्या कराराची तारीख संपत असल्यामुळे अचानक प्रगट झाला आणि थेट पवनार येथून 4 किलोमीटर दूर असलेल्या लेआउटमध्ये पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम करण्याच्या मागे लागलाय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली असता पुढील काही दिवसात ठेकेदाराने शासनासोबत केलेल्या कराराची तारीख संपत आली आहे आणि गावातील चिल्लर काम करायला वेळ खूप लागते, त्यामुळे सोप्यात सोपे कामे लेआउटमध्ये पाईपलाईन टाकणे आहे. ते काम करून शासनाने दिलेले टार्गेट पूर्ण होते, त्यामुळे ते पूर्ण करून पळून जाण्याच्या चक्करमध्ये असल्याचे दिसून येत आहे. यावर पवनार ग्रामपंचायतचे प्रशासक यांनी कारवाई करून पहिले गावातील अपूर्ण राहिलेले कामे करून घ्यावेत, त्यानंतरच बाकी कामे करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट, पवनार.